त्याच्यातला असणारा जे मुद्दे आम्ही ठेवले होते त्या मुद्द्याच्या संदर्भात तिन्ही पक्ष इंटरनली डिस्कस करणार त्याच्यामध्ये अजून काही ऍडिशन करायचं आहे का ते ऍडिशन त्या ठिकाणी केलं जाईल आणि नंतर मग असणारा जो ड्राफ्ट आहे तो ड्राफ्ट त्याच्यातला असणारा फायनल होईल आता असणारा इतर मुद्दे जे आहेत त्या इतर मुद्द्यांवरती असणारा चर्चा कंटिन्यू राहणार आहे मला फक्त जायचं असल्यामुळे मी असं त्या बैठकीतून बाहेर चालत जे काही आमचं आत्ता ठरलेलं आहे ते म्हणजे या आघाडीचं अगा, या इंडिया होऊ नये ही आम्ही मी दक्षता घ्यायचं असताना त्या ठिकाणी आम्ही ठरवलेलं आहे आणि त्याच्यामुळे ताक जरी असलं तरी फुकून फुकून प्यायचं असं मी ठरवलेलं आहे त्याच्यामुळे त्याच्यामुळे असणारं सीट शेअरिंग जे आहे हा आमचा नेक्स्ट फेजचा इश्यू राहणार आहे फर्स्ट फेजचं जे आहे ते एक कॉमन मिनिमम अंडरस्टँडिंग हा फेज पहिल्यांदा आम्ही घेतलेला आहे त्याच्यामुळे त्या फीसची असणारी अर्धवट चर्चा झाली अर्धवट चर्चा सुरुवात होती इंडिया आघाडी माझ्या दृष्टीने इंडिया आघाडी आता काही शिल्लक राहिलेली नाही जे काही अखिलेश आणि काँग्रेस लास्ट पार्टनर्स राहिले होते माझ्या माहितीप्रमाणे दोघही पाठ झालेले आहेत काँग्रेस वेगळी चालली आहे एसपी सुद्धा वेगळी चालली आहे अशी माझी माहिती आहे होऊ नये ही माझी इच्छा आहे परंतु हकीकत अशी आहे की दोघं वेगळे चाललेत अशी परिस्थिती आहे किंवा त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रात तसं होऊ नये हे आम्ही असल्यानं पाहतोय